नरेश मस्के साहेब, शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश मस्के साहेब या ठिकाणी आलेले आहेत. प्रशिक्षणार्थी बांधवांना
आपल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी ठाणे लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आणि आपले लाडके मामा एकनाथ मामाचे खंबीर शिलेदार आदरणीय नरेश मस्के साहेब आलेले आहेत. त्यांचं टाळ्याच्या कडकडाटामध्ये स्वागत करा. आणि 10 मिनिटाची जी भेट आपली झालेली आहे त्या 10 मिनिटाची भेट मध्ये नरेश मस्के साहेब साक्षीदार आहेत. आणि मागील 5 महिन्याचा जो आपणाला GR मुदतवाढीचा जो आपणाला एक्सटेन्शन मिळालेला आहे, ते एक्सटेन्शन मिळण्यासाठी खऱ्या अर्थानं नरेश मस्के साहेबांचं मोलाचं योगदान आहे. मी तोंडावर स्तुती करत नाही, ही वास्तव परिस्थिती आहे. म्हणून मस्के साहेब आज एकनाथ मामाचे लाडके भाचे आणि लाडक्या भाच्या आपल्या गावामध्ये आम्हाला आता महायुती सरकारवर भरोसा राहिला नाही. महायुती सरकारमधले आमचे लाडके मामा एकनाथ मामावर आमचा सगळ्याचा भरोसा आहे आणि आमचा जे काय करतील ते लाडके एकनाथ मामा करतील या आशेपोटी दिवाळी घरी असताना आम्ही आपल्या दारात आलो. आमची दिवाळी गोड करा. एकनाथ मामा आज बंगल्यावर आहेत, आमच्या 5 लोकांची व्हिजिट करा आणि जरा आम्हाला गोड संदेश द्या. आणि आमच्या या पोरांना आणि पोरींना 30-30, 35 वर्ष वय झालंय, यांचे लग्न मोडल्यात, काही लग्नात काही जणांच्या बायका पळून गेल्यात. वास्तव परिस्थिती आहे, हसू नका. सत्य परिस्थिती आहे, हसू नका. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्यातला बेरोजगार त्याच्या डोळ्यासमोर नेपाळ तरळतंय, तो नेपाळ त्याच्या डोळ्यासमोर बाजूला काढा. महाराष्ट्र हा शिवबाचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणाला कायमस्वरूपी रोजगार आणि मानधनामध्ये दुप्पट वाढ करण्याचा निर्णय आमचे एकनाथ मामा घेऊ शकतात. आणि एकनाथ मामाचं मन वळवण्याचं काम आपण आदरणीय लोकसभेचे खासदार म्हणून आपण मस्के साहेब करू शकता, हा विश्वास आहे. त्यामुळे मी आता मस्के साहेबांना काय गोड बातमी घेऊन आल्यात ते आम्ही ऐकण्यासाठी आमचे कान आसुसलेले आहेत. त्याबद्दल आम्ही तुमच्या शब्दाची आम्ही खूप भुकेले आहोत. आपण मला हे करा.
ठीक आहे सर.
यूट्यूब आहे.
हे बघा, या ठिकाणी जमलेले सर्व या महाराष्ट्रातील सर्व माझे बांधव, आज जी प्रशिक्षणार्थी म्हणून ही योजना होती, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाली आणि मध्यंतरच्या काळात जेव्हा ती मुदत संपली, म्हणजे अप्रेंटिसशिप आपण ज्या पद्धतीने म्हणतो त्या पद्धतीने ती सुरू झाली प्रशिक्षणार्थी योजना म्हणून. त्यानंतर तुमची मुदत संपल्यानंतर पुन्हा एकदा जी एक मुदतवाढ या राज्य सरकारने दिली, एकनाथ शिंदे साहेबांनी यासाठी खूप मोठा पाठपुरावा केला. तुमची संघटना असे नाही, बरेचसे विद्यार्थी तरुण आम्हाला येऊन भेटले, शिंदे साहेबांकडे पाठपुरावा झाला आणि मग त्यानंतर आपल्याला पुन्हा एक मुदतवाढ या ठिकाणी मिळाली. आपण दिवाळीच्या सणांच्या दिवशी सुद्धा आज या ठिकाणी जमलेले आहात, कारण प्रत्येकाला नोकरीची गरज आहे. नोकरी आपल्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाची आहे. गेल्या आठवड्यात आपण शिंदे साहेबांना भेटलो, मी सुद्धा त्याला साक्षीदार आहे. शिंदे साहेबांनी आपल्यासाठी प्रयत्न करायचा प्रामाणिकपणे आपल्याला शब्द दिलेला आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सुद्धा त्यांनी हा विषय छेडलेला आहे, परंतु ही योजना प्रशिक्षणार्थी शिकण्याकरता मानधन अशा पद्धतीने ही योजना अस्थायी स्वरूपात सुरू झालेली आहे, असा एक प्रवाह बैठकांमध्ये येऊ लागलेला आहे. शिंदे साहेब त्यांच्या परीने आणि सरकारच्या इतर पदाधिकाऱ्यांच्या मदतीने तुम्हाला कसं कुठल्या कुठल्या ठिकाणी अकोमोडेट करता येईल याचा प्रामाणिकपणे विचार करताय. त्यांनी तसा विषय छेडलेला पण आहे आणि तो शब्द तुमच्याकडे घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे की दिवाळीचे दिवस आहेत, आपले सुद्धा कुटुंब आपली सगळ्यांची वाट पाहत आहे, परंतु तडकाफडकी काही असे निर्णय लगेच घेता येत नाही. सरकारी कामकाज आहे, मुळात आपल्याला भरतीच आपल्याला जॉईंटच प्रशिक्षणार्थी म्हणून केलं होतं. एक मुदतीत ठराविक मुदत या काळामध्ये अप्रेंटिसशिप जो काही कायदा आहे आणि त्या अप्रेंटिसशिप सारखं आपल्याला जॉईंट त्या ठिकाणी केलं होतं. परंतु ज्या ज्या ठिकाणी आत्ता जी काही भरती निघाली होती 10,000 आपल्यापैकी सगळ्यांनी अर्ज केले असतील वेगवेगळ्या ठिकाणी, केले आहेत का?
मग अर्ज करायला पाहिजे होते आपण त्या त्या ठिकाणी. आता तुम्ही जर म्हटलात मी हातावर हात घेऊन बसेल, मी थोडासा स्पष्ट बोलणारा माणूस आहे. आता शासनाने काही जाहिराती काढल्या होत्या, त्या त्या ठिकाणी आपण प्रयत्न करायला पाहिजे. कारण हा, केले की नाही मी हा प्रश्न तुम्हाला मी या ठिकाणी विचारतो.
सगळे प्रयत्न चालू आहे.
बरेचसे म्हणतात आम्हाला नाही आहे म्हणून, परंतु त्या त्या ठिकाणी सुद्धा आपण अप्लाय करायला पाहिजे की बाबा आता महानगरपालिकेत, आता आमच्या महानगरपालिकेत पण भरती निघाली, तर बाबा आमच्या महानगरपालिकेमध्ये जे अप्रेंटिस म्हणून ही मुलं जी काम करत होती त्यांनी त्या ठिकाणी अप्लाय करायला पाहिजे. असं विविध ठिकाणी शासनाच्या आस्थापनेमध्ये आता या महिन्याभराच्या काळात विविध ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाच्या भरती निघालेल्या आहेत. हे बघा, प्रत्येक गोष्टीत निगेटिव्ह बोलून चालणार नाही. आपण प्रयत्न करायला पाहिजे. जे काय खाचखळगे किंवा काय त्याच्यामध्ये चुकीचं, कारण आता तर डायरेक्ट स्पर्धा होतात, TCS आणि यांच्या मार्फत स्पर्धा होतात नियमाप्रमाणे. पूर्वी त्या ठिकाणचा CO निवडायचा, त्याला आवडायचा तो, त्याला आवडता लोकप्रतिनिधी यादी द्यायचे, तो निवडायचा. परंतु आता ऑनलाईन एक्झाम आणि या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. असं नाही आहे की टेबलाखालून काही गोष्टी होतात, काही ठिकाणी होत असतील, नाही होत असतील ही गोष्ट आहे, परंतु सगळ्याच गोष्टी तसं होतं असं नाही आहे. तर त्या त्या ठिकाणी सुद्धा आपण अप्लाय करायला पाहिजे. परंतु आपल्या जे काही संपर्कातली लोक आहेत की ज्या ज्या काही वेगवेगळ्या ठिकाणी जर आस्थापनांमध्ये असतील त्याची सुद्धा यादी तुमच्याकडे तयार आहे असेल, तयार नसेल तर तयार आहे. ती यादी जर आपण लवकरात लवकर शिंदे साहेबांकडे आपण पोचूया. ते म्हणाले माझ्या परीने जेवढं काही करता येईल ते मी तुमच्याकरता करतोय आणि मी प्रामाणिकपणे करतोय. ही योजनाच आपण सुरू केली होती, पहिली मुदतवाढ सुद्धा आपल्या त्यांच्याच प्रयत्नाने मिळालेली आहे. एक विश्वास ठेवणं गरजेचं असतं आणि तोच निरोप घेऊन मी तुमच्याकडे आलेलो आहोत. गेल्या आठवड्यातच सन्माननीय आणि आम्ही साहेबांना आम्ही रस्त्यातच भेटलो होतो. रस्त्यामध्ये साहेबांनी सुद्धा तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि त्याला साक्षीदार तुम्हीच आहात. एक आठवडा झाला असेल.
आणि साहेबांनी कानामध्ये सुद्धा सांगितलं या पोरांना काहीतरी द्यावं लागतंय आपणाला.